नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या 4 ते 5 दिवसापासून व्हॉट्सअपच्या युनिव्हर्सिटीमध्ये वेगवेगळ्या आगाराच्या ग्रुपवर, वेगवेगळ्या विभागाच्या ग्रुपवर फक्त आणि फक्त दोन संघटनेच्या वेगवेगळे मेसेज फिरत आहेत. त्याच्यामध्ये कामगार संघटनेला कधी नव्हे ते सद्बुद्धी सुचल्यासारखं विभागीय नेत्याचं किंवा राज्याच्या नेत्याचं कुठं लेटर नाही, काही नाही, परंतु एक टायटल यूट्यूबच्या जे काही थंबनेल असतो या थंबनेलला सातवा वेतन आयोगाचं टायटल लावलं जातं आणि नको ती वेगळीच बातमी असते मध्ये, आणि ती बातमी त्या संघटनेचे म्हणा किंवा आपले भावनिक झालेले कर्मचारी पुढं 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 पुढच्या ग्रुपवर पाठवत असतात. मागच्या महिन्याखाली, 2 महिन्याखाली जे लोक 7 वर्षाखालचा 4849 कोटी रुपयामधील जे काही पैसे मागत होते, जे लोक 5,000 4,000 2,500 मधला फरक मागत होते, ह्या लोकांना अचानकपणे एवढी सद्बुद्धी कशी सुचली? बरं, सुचली तर सुचली, यांनी कुठं अधिकृतरित्या सातवा वेतन आयोगासाठी मागणी केलेलं लेटर असेल किंवा त्याच्यासाठी करत असलेली तयारी असेल असं कुठं दिसून आलं नाही, फक्त व्हॉट्सअपच्या युनिव्हर्सिटीवर. अहो, तुम्हाला जर सातवा वेतन आयोग मागायचा असेल तर ह्या ज्या महाराष्ट्रातील संघटना आहेत यांच्यासोबत चर्चा करणं गरजेचं आहे, कर्मचाऱ्यासोबत चर्चा करणं गरजेचं आहे आणि त्याच्या चर्चेअंती पूर्ण ताकदीनं पुढे जाणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, सातवा वेतन आयोग मिळेल नाही मिळेल हा भाग वेगळा आहे, कारण सातवा वेतन आयोग मिळण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्व संघटना, सर्व कामगार एकजूट असले पाहिजे आणि जे माणसं नेतृत्व करत आहेत या आंदोलनाचं ते प्रामाणिक असले पाहिजे. मागच्या काळात ताटेसाहेब किंवा संदीप शिंदे किती प्रामाणिक होते, काय होते सर्वांना माहिती. 17 संघटना एकत्रित असताना, सर्वांची कृती समिती असताना फक्त 8% DA वर समाधानकारक चर्चा झाली म्हणून माघार घेणारे ताटेसाहेब, माघार घेणारे संदीप शिंदे आणि 17 संघटना ह्या अचानकपणे सातव्या वेतन आयोगाची मागणी करतील <clears throat> असं मला वाटत नाही. मित्रांनो, मागच्या काळामध्ये जे राजकारण झालं ते झालं. आता 1-2 दिवसाखाली कामगार संघटनेनंतर सेवा शक्ती संघटनेचे सुद्धा राज्याचं काही पदाधिकाऱ्याचा मेळावा झाला किंवा कार्यकर्त्याचा मेळावा झाला. आता ह्या मेळावा राज्याच्या लेवलवरचा होता, त्या मेळाव्याला त्या संघटनेचे मार्गदर्शक म्हणा, अध्यक्ष म्हणा किंवा सचिव म्हणा किंवा वेगवेगळ्या काहीतरी भूमिकेत असलेले नेते म्हणून जे काही महाराष्ट्राचे विधान परिषदेचे 2 आमदार आहेत, हे आमदार महोदय उपस्थित होते. ह्या आमदार महोदयांनी मागच्या काळामध्ये आयत्या वेळी संपात सहभागी होऊन विरोधी पक्ष नेत्यात असताना, विरोधी पक्षात असताना आझाद मैदानावर 2-4 रात्रा काढल्या.
सत्ताधारी पक्षाच्या विरोधात भयंकरपणे आवाज उठवला. परंतु आज 2.5 वर्ष झालं या आमदार महोदयाचं सरकार आहे, या आमदार महोदयाच्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस चलती या, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री. पगारवाढीचा विषय बाजूला ठेवा थोडं 2 मिनिट, परंतु मागच्या काही दिवसाखाली कल्याणला किंवा काल परवा दिवशी कळंबला किंवा वसईला देवेंद्र फडणवीस गृहमंत्री तर एका संघटनेचे मार्गदर्शक म्हणा, काय प्रमुख म्हणा, काय जे त्यांचे सर्वे सर्व म्हणा, सेवाशक्ती संघटनेचे पडळकर साहेब हे देवेंद्र फडणवीस साहेबाच्या पक्षात आमदार आहेत. या पक्षाचे आमदार आणि आपल्या एका सेवाशक्ती संघटनेचे प्रमुख जर समजा एसटी कर्मचाऱ्याला मारहाण होत असेल, राजरोसपणे बेचिराखपणे एसटी कर्मचाऱ्याला मारलं जात असेल तरी भ्र सुद्धा काढीत नाही. काय उपयोग आहे तुमचा? तुम्ही साध्या साध्या गोष्टीवर बोलू शकत नाही, साध्या साध्या गोष्टीवर कधी आवाज उठवला नाही. आणि एखादा मेळावा घ्यायचा, भविष्यात असं करू, भविष्यात तसं करू, सातव्या वेतन आयोगात धरतो पगार देऊ किंवा सातव्या वेतन आयोग देऊ. रोखठोकपणे मागच्या काळात तुमची संघटना जवळजवळ 2-4 वर्ष झालं तरी कार्यरत आहे. या 2-4 वर्षामध्ये तुम्ही सर्वसामान्य कर्मचाऱ्याच्या छोट्या मोठ्या प्रश्नावर काय केलं हे अगोदर सांगा. कारण पडळकर साहेबांना जर एखाद्या आगार प्रमुखाला फोन केला असता, आता अनेक ठिकाणी मी सांगत नाही, नागपूरला जे जे चालक वाहक मुक्कामी जातात त्यांच्या तिथं मुक्कामी गेल्याच्यानंतर आंघोळीची सकाळच्या सत्राच्या गाड्या 5 वाजता निघतात, ज्या 6 वाजता निघतात, त्या ठिकाणी तिथं काय परिस्थिती तिथल्या चालक वाहकाला मुक्कामी गेले म्हणून चांगलं माहिती. तिथं सकाळी सकाळी प्रायव्हेट जे काही खाली पैसे देऊन बाथरूम आहे बस स्टँडला, त्याला पाणी दिलं जातं, परंतु चालक वाहकाचं वरच्या मजल्यावर जे बाथरूम आहे त्याला तिथं पाणी उपलब्ध नसतं. पुण्याच्या जी काही स्टाफ रूमची परिस्थिती आहे त्या स्टाफ रूमला सुद्धा 4 महिने झालं काम चालू आहे. मंदिराला बारी लागल्यासारखं बाथरूमला बारी असते, आंघोळीला पाणी नसतं. असे अनेक वेगवेगळ्या आगारामध्ये पाणी नाही. साधा प्रश्न आहे पडळकर साहेब, तुम्ही जर एखाद्या आगार प्रमुखाला किंवा डीसीला फोन केला असता तर ते प्रश्न सुटले असते. परंतु तुम्ही मागच्या काळामध्ये संपानंतर आता कुठंतरी एखादा मेळावा घ्यायचा आणि मुख्यमंत्र्याची तारीख घेतो, देवेंद्र फडणवीस साहेबांची तारीख घेतो आणि मेळावा घेतो आणि अमकं करू आणि सातवा वेतन मिळवून देतो, ह्या गोष्टी थांबवा. तुम्ही पुढं मेळावा घेऊन तुमचं तिकीट कन्फर्म करायचंय किंवा पक्षात तुमचं वजन वाढवायचंय, कारण मी एसटी कामगाराचा नेता आहे, मी आमका आहे, मी एखाद्या समाजाचं नेतृत्व करतो, समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर भांडतो, या गोष्टीच्या जीवावर भांडवल करून तुम्हाला स्वतःची उंची वाढवायची असेल तर थांबवा. एसटी कर्मचारी हे भोळे बाबडे, या कर्मचाऱ्याला कोणी भावनिक केलं किंवा कुणी उठून जर 4 वर्षाला, 4 वर्ष झालं तुमची संघटना कार्यरत आहे, 4 वर्षाला उठून जर अचानक सातव्या वेतन मागत असाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही मागच्या छोट्या मोठ्या प्रश्नावर जर काहीतरी कर्मचाऱ्याला न्याय दिला असता, आज डेपो डेपोला काय परिस्थिती, सामान्य TI, ETI किंवा AWS याच्यासारखे अधिकारी कर्मचाऱ्याला काय त्रास देत आहेत. तुमच्या इंदापूरला आज उपोषणाला बसलेले काही सहकारी आजच्या तारखेत उपोषणाला बसलेले आहेत.
अशा सर्वसामान्य कर्मचाऱ्यावर त्रास होत असताना तुम्ही काय केलंय एसटी कर्मचाऱ्यासाठी? तुम्ही जर समजा खोलवर भूमिका घेतली असती, मग कालच्या तुमच्या मेळाव्याला माझ्या मते जास्तीत जास्त 300-350 कर्मचारी होते. तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेचे सदस्य आहेत आणि एक सोडून दोन दोन सदस्य आहेत. जर दोन सदस्य असताना तुमच्यावर 350 लोकांचा विश्वास आहे, महाराष्ट्रातील मेळावा असताना, चुकीचं आहे. तुम्ही जर रोखठोकपणे मागच्या काळात काम केलं असतं तर तुमच्या मेळाव्याला किमान किमान 10-20 हजार लोक, 10 तरी हजार लोक उपस्थित राहिले असते. परंतु तुम्ही मागच्या काळात केलेलं कार्य, तुम्ही मागच्या काळात केलेले काम हे सर्व महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांना माहिती आहेत. त्याच्यामुळं तुमच्या मेळाव्याला किती प्रतिसाद मिळाला, काय प्रतिसाद मिळाला हे सर्वांनी बघितलेलं आहे. एखाद्या विभागाची बैठक किंवा दोन विभागाची बैठक जरी घेतली तरी तेवढे कर्मचारी एकत्र येऊ शकतात. परंतु तुम्ही त्या कर्मचाऱ्यासोबत भाषण करायला आणि आमच्याच कर्मचाऱ्याला वानर सेना, आम्ही वानर सेनेत, वानर सेना उल्लेख करणं कुठेतरी आमच्या कर्मचाऱ्यासाठी अपमानास्पद आहे. पडळकर साहेब, तुम्ही आमदार असताल, तुम्ही एखाद्या समाजाचं नेतृत्व करत असताल, एखाद्या समाजाच्या आरक्षणाविषयी भांडत असताल, तसं तुम्ही एसटी कर्मचाऱ्याविषयी भांडण्याचा प्रयत्न करत असताल, परंतु कुठेतरी दिखावा करून नाही. तुम्हाला काम करायचं असेल तर वेळ द्यावा लागेल. रात्रंदिवस छोट्या मोठ्या कामावर तुम्हाला फोन करावं लागतील. एखाद्या आगार प्रमुख ऐकत नसेल तर आगाराला जाऊन भेट द्यावा लागेल, तिथं त्या गोष्टीवर प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा लागेल. परंतु कुठंतरी एखादा 2-3 वर्षाला मेळावा घ्यायचा, मी फडणवीसची तारीख घेतो, मी मुख्यमंत्र्याची तारीख घेतो आणि तुम्ही या तिथं वानर सेना, वानर सेना. अहो, आम्ही कुठंतरी एक कर्मचारी म्हणून जर तुम्ही जर आम्हाला एका सभागृहाचे जर सभासद जर आम्हाला कर्मचाऱ्याला वानर म्हणत असतील, दुर्दैव आहे कर्मचारी बांधवांनो. कारण या आमदारांना आपल्यापेक्षा जास्त देवेंद्र फडणवीसचं शब्द पाळणं गरजेचं आहे. कारण त्यांना त्या पक्षात काम करायचे, त्या पक्षाकडून टेंडर मिळवायचे, त्या पक्षाकडून कामं मिळवायचे, त्या पक्षाकडून आमदारकी मिळवायची येणाऱ्या काळात, त्या पक्षाकडून मंत्रिपद मिळवायचे. ते कोणाची मर्जी पाळणार आहेत, किती गोष्टीवर थांबणार आहेत, किती आक्रमकपणे आंदोलन करणार याचा विचार करा. आपण त्यांच्या पाठीमागं जर थांबलो आणि उद्या देवेंद्र फडणवीसनं सांगितलं किंवा एवढं आक्रमक होऊ नको, एवढ्या गोष्टी रोखठोकपणे सरकारच्या विरोधात मांडू नको, आपल्याला विधानसभेला सामोरं जायचंय, तू जर असं करत असशील तर आपल्या पक्षावर याचा परिणाम होईल, त्यावेळेस काय करणार आहेत पडळकर साहेब हे सर्वांनी अभ्यास करा मित्रांनो. कारण येणाऱ्या काळात जर आपल्याला एसटी कर्मचाऱ्यांना कोणाच्या पाठीमागे थांबायचं असेल तर एसटी कर्मचाऱ्यामधून आलेलं नेतृत्व निवडणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, एसटी कर्मचाऱ्यामधून आलेल्या नेतृत्वाला तुमची जाण आहे.
तुमच्या सोबतच कुठंतरी स्टाफ रूमला झोपलेला असणार आहे. गाडी बिडी झाल्याच्या नंतर त्यांना माणसं बसवून देताना काय परिस्थिती या, गाडी पुन्हा नीट करण्यासाठी मेकॅनिकला कशी रिलीफ मागवावं लागते, डेपोत गेल्याच्या नंतर कधी गाडी मिळत नसली 4-5 घंटे कसं थांबावं लागतं, थांबल्याच्या नंतर काय किलोमीटर घ्यायचे, किती किलोमीटर घ्यायचे, अधिकाऱ्यासोबत कसं बोलावं लागतं, एखाद्या ॲबसेंट झालं तर कसं काढावं लागतं, वेगवेगळ्या जत्रेला किंवा वेगवेगळ्या सहलीला किंवा वेगवेगळ्या करारी प्रासंगिक कराराला गेल्याच्या नंतर कसं राहावं लागतं, कशा ड्युट्या करावं लागतात, एखाद्या गर्दीच्या ठिकाणी माणसं गाडीत 70-80 असतील आणि पुन्हा खालून चढणारा लोंढा असला त्यांना कसं तोंड द्यावं लागतं, वेगवेगळ्या समस्या ह्या जावे त्याच्या वंशा कळे तेव्हा. म्हणजे जो कर्मचारी हा एसटीत काम करतो त्यालाच तुमच्या अडचणीची जाण आहे. नागपूरला जो मुक्कामाला राहिला तिथली परिस्थिती ज्यानं बघितली, पुण्याला जो मुक्कामाला राहिला तिथली परिस्थिती ज्याने बघितली त्याला तुमची जाण आहे. बांधवांनो, उगाचच उठायचं आणि विधान परिषदेच्या सदस्यानं आमदारकीची अपेक्षा असणाऱ्यानं कुठेतरी इकडून समाजाच्या नेतृत्व करतोय म्हणून इकडून एसटी कर्मचाऱ्याचं नेतृत्व करून तुमचं सर्वांचं भांडवल करून जर पक्षावर आपलं कुठेतरी वर्चस्व दाखवण्याचा, पक्षापुढं आपलं कुठेतरी वजन दाखवण्याचा प्रयत्न करायचा, या गोष्टीमुळं मागच्या काळात जसं एखाद्या जॉनी लिव्हरनं जसं म्हणजे सदावर्ते साहेब म्हणजे जॉनी लिव्हरच्या पलीकडचे, त्यांनी जसं आपला उपयोग करून घेतला तसं आता विधानसभेच्या तोंडावर आपला उपयोग करून घेऊ देऊ नका. कारण विधानसभेच्या तोंडावर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मोर्चे जर झाले, नकारात्मक वातावरण जर झालं तर ते भारतीय जनता पार्टीला परवडणार नाही. त्यामुळं कधी देवेंद्र फडणवीस फोन करून पडळकर साहेबाला, खोत साहेबाला सांगतील बाबा थोडं थांब, शांत घे. त्याच्यामुळं या लोकांना आक्रमक भूमिका घेता येत नाही, हे लोक त्या पक्षाच्या विरोधात जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, आणि जरी त्यांच्या आपण सोबत जायचं असलो त्यांना मागं काय केलं याचा विचार करा. सर्वसामान्य छोट्या मोठ्या फोनवर सुटणाऱ्या प्रश्नांना सुद्धा त्यांना वाचा फोडली नाही. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री, पण कल्याणला दोन महिलांना किती मारहाण केली, त्या कंडक्टरला काय बोलले, कळमला चालक वाहकांना गाडी गळती म्हणून त्या चालक वाहकांना मारण्यात आलं, किंवा वसईला काय परिस्थिती झाली, या गोपाळ पाटलांनी हा विषय उचलून धरला वसईचा, रस्त्याला एवढाले दगड त्या चालक वाहकाला मारण्यासाठी लोक खनाखन रोडवर चालक वाहकाला मारायला लागले. तर मग गृहमंत्री तर पडळकर साहेबाच्या पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना पडळकर साहेब भ्र सुद्धा काढत नाहीत. मग हे कसले कामगाराचे नेते? दिखावा करण्यासाठी नेता नको आपल्याला, आपल्याला आपल्यातूनच आलेला, आपण ज्याच्या पाठीमाग राहतो, आपल्या जर कामगारांनी ठरवलं रोखठोकपणे पाठीमाग राहायचं, एखाद्याच्या पाठीमाग राहील त्याच्या पाठीमागाची ताकद आहे का त्या कामगाराच्या नेत्याला बळ देऊ शकते. मित्रांनो, कुठलं एखादं नाव मोठे पडळकर आमदार आहेत म्हणून, त्यांचं नाव मोठं आहे म्हणून त्यांना सरकार व्हॅल्यू देत नाही किंवा शिंदे साहेब मोठे आहेत म्हणून त्यांना व्हॅल्यू देत नाही. तुमची सर्वसामान्य कामगाराची एकजूट ज्याच्या पाठीमागे आहे, तुमची ताकद ज्याच्या पाठीमागे आहे, त्याला सरकार व्हॅल्यू देतं. त्यामुळे मित्रांनो, मागच्या काळात आपला जसा कोणी वापर करून घेतला तसं येणाऱ्या काळात आपला वापर होऊ नये. आणि सातवा वेतन आयोग, सातवा वेतन हे जे आरडायलेत ना, हे अचानक कामगार संघटनेचं सुद्धा बातम्या ग्रुपवर यायला, ह्यांचं कधीतरी भरत तरी निघालं का सातवा वेतन आयोग तोंडाला? हे नको त्या गोष्टीचं मागण्या आहेत. आणि हे जे सेवा शक्तीवाले आहेत ना, त्यांनी सुद्धा सातवा वेतन आयोग मागलं, पण ह्या सातवा वेतन आयोग स्पष्ट बोलले नाही, ह्यांचं लेटर नाही, काही नाही आणि त्या गोष्टी होऊ शकत नाही मित्रांनो. सातवा वेतन आयोग मिळू शकत नाही. परत एकदा आपण आपापल्या डेपोतील, आपल्या विभागातील किंवा एखाद्या अभ्यासू रिटायर झालेल्या माणसाला, एखाद्या अभ्यासू माणसाला विचारा की सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्याला मिळू शकतो का? मित्रांनो, आपल्याच कर्मचारी, आपल्याच अधिकाऱ्यांनी करार पद्धतीनं योग्य प्रकारे करार करून घेऊन आपल्या पगारी पदरात पाडून घेतल्यात. आपले जे काही चुलत भाऊ म्हणा किंवा आपले काही लाईनमॅन जे आहेत विद्युत महामंडळ, त्यांनी करार पद्धतीने त्यांच्या पगारी मेंटेन केल्या आहेत. योग्य वेळी करार करून घेणं आणि योग्य टक्केवारीने करार करून घेणं, त्यांनी त्यांच्या पगारी मेंटेन केल्या. त्यामुळे भावांनो, त्या गोष्टीचा विचार करा मित्रांनो. वेगवेगळे ठीक. आता मित्रांनो, स्टाफ रूमचा, संडास बाथरूमचा विषय वेगवेगळ्या आकाराला आहे. या विषयावर स्थानिक लेवलवर एकत्रित या, कारण आता राज्याच्या लेवलवर नेतृत्व करणारे नेते आहेत ना, हे तर ह्यांना काय कशाचं राजकारण पडलं हे सर्वांना माहिती. त्यामुळे मित्रांनो, मागच्या काळात कुणी आपल्यासाठी काम केलंय, कोण आपल्यासाठी काय करत होतं याचा विचार करा. आता मित्रांनो, मी जी चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, मी या राज्याच्या राजकारणामध्ये नवखा आहे, परंतु मित्रांनो, तुम्हाला ठामपणे सांगतो, मी जमिनीवर राहून काम करतो आणि जमिनीवर राहूनच काम करणार आहे. मित्रांनो, यांच्यासारखे भंपक मोठे सातवा वेतन आयोगाचे आश्वासन, ज्या गोष्टी मिळत नाहीत अशी आश्वासनं मी देत नाहीये. आपल्याला करार पद्धती लागू आहे आणि करार पद्धतीनंच योग्य करार करून घेणं महत्वाचं आहे. मी 35% जरी मागणी केली असली, कमी अधिक आपल्या एकजुटीवर अवलंबून आहे, 30% मिळेल किंवा 25% मिळेल, परंतु आपली जशी एकजूट होईल तसा करार होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, ठामपणे ठरवा की एखाद्या माणसाच्या पाठीमागे राहिल्यानंतर, एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे राहिल्यात. आता महाराष्ट्रातील 87,000 कर्मचाऱ्यापैकी किमान 50,000 कर्मचारी जरी एखाद्या व्यक्तीच्या ठामपणे पाठीमागे राहिले तर त्या व्यक्तीला सरकार महत्व देणार आहे, त्या व्यक्तीला सरकार विचारात घेणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठेतरी ठरवा. हे भलते सलते बाहेरचे लोक येऊन आपल्यावर पुन्हा त्याला राजकारण करतात आणि ऐन वेळेला ते वरच्या नेत्यांची मर्जी पाळतात. त्यामुळे मित्रांनो, कुठेतरी ठरवा, परत परत आपला वापर होऊ देऊ नका. त्यामुळे मित्रांनो, मी जी चळवळ चालू केलेली मागच्या 2 महिन्यापासून प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. आता 15 जून पासून 15 ऑगस्ट पर्यंत डेपो डेपोला महाराष्ट्रातील जाणार आहे, सर्वसामान्य कामगाराला भेटणार आहे, सर्वसामान्य कामगाराच्या अडचणी समजून घेणार आहे आणि त्यानंतर मी डेपो डेपोला मिटिंग लावणार आहे आणि ऑगस्ट ते सप्टेंबर या दरम्यान आपण सुद्धा निवेदन देणार आहे. सर्व महाराष्ट्रातील कर्मचारी जे ठरवतील तो निर्णय घेणार आहे. आपण कर्मचाऱ्याचा ऐकून सर्वांच्या विचारानं ठरवणार आहे. मी सर्व अभ्यासू महाराष्ट्रातील लोकांचे, माझ्याकडे जवळजवळ हजार एक लोक असे आहेत डेपो डेपोला, दोन तीन दोन तीन अभ्यासू लोक आहेत. माझ्यासोबत जुटलेले लोक असतील तर 5-25 हजार लोक जुटलेत माझ्यासोबत. वैयक्तिक मला कॉल येतात, वैयक्तिक मेसेज येतात, परंतु ते लोक खरंच जुटलेत का फक्त फोनवर आणि मेसेजवर आहेत हे बघण्यासाठी मी डेपो डेपोला चाललोय. हे माझ्यासोबत आहेत का, मी गेल्यानंतर वेळ देतेत का, मी गेल्यानंतर मिटिंगला उपस्थित राहतात का, या सर्व गोष्टीचा अंदाज बांधण्यासाठी मी महाराष्ट्रात जातो आणि आपल्या महाराष्ट्रातील डेपो डेपोला येतो. मित्रांनो, मी आल्याच्या नंतर आपल्या भावना जाणून घेणार आहे. मित्रांनो, एवढंच करा. मागच्या काळात आपला जसा अनेक जणांनी वापर करून घेतला तसा येणाऱ्या काळात वापर होतो. आपल्याकडे फक्त 3 महिने, या 3 महिन्यात योग्य मागणी मागणं गरजेचं आहे आणि योग्य मागणी मागून आपल्या पदरात जे मिळू शकतं ते पदरात पाडून घेणं गरजेचं. त्यासाठी संघर्ष करा भावांनो. मित्रांनो, एवढंच करा. मागच्या काळात मी मागच्या 20 एक व्हिडिओ बनवले Radkar Sarkar या चॅनलवर माझे व्हिडिओ येतं, या चॅनलवरचे व्हिडिओ ऐका, त्याच्यात सविस्तर मार्गदर्शन करा. आणि हा जो माझा नंबर आहे हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जोडा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला ऍड करा. जर आपल्या डेपोमध्ये कुणी चळवळीत सक्रिय काम करणार असेल त्यांनी या नंबरवर हाय पाठवा, कधीही कॉल करा, कधीही माझ्याशी संपर्क करा, मी प्रत्येकाचा फोन उचलतो भावांनो. मित्रांनो, आपल्या आगारा आगाराला येणार आहे. फक्त एक वेळेस ज्यांना मला भेटण्याची इच्छा अशांनी याला मिस कॉल द्या, कॉल करा. येणाऱ्या 15 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रात डेपो डेपोला जसं शक्य होईल, जेवढं शक्य होईल तेवढा सर्वांना वेळ देऊन भेटण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे मित्रांनो, कुठल्या तरी सातव्या वेतन आयोगाच्या बातम्या ह्या ग्रुपवरून त्या ग्रुपवर पाठवणं बंद करा. यांची मानसिकता सातव्या वेतन आयोगाची नाही. लोक जमा करण्यासाठी कुठंतरी चॉकलेट दाखवतात, कुठंतरी थंबनेल तयार करायचं, कुठंतरी मोठं भंपक दिखावा करायचा आणि म्हणजे ते डोंगर कोपरून पोखरून उंदीर काढल्यासारखा धंदा बांधला. त्यामुळे यांच्या भलत्या सलत्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. काय केलं ताटे साहेबांना, संदीप शिंदेला मागच्या काळात माहिती. आणि हे जे आमदार महोदय आहेत, हे आमदार महोदयानं 4 वर्षानं जागं व्हायचं, कुठंतरी मोठमोठ्या गर्जना करायच्या, कुठंतरी मोठमोठ्या आश्वासन द्यायचे. अरे छोट्या छोट्या गोष्टी त्या मारहाणीच्या प्रकरणात देवेंद्र फडणवीसला बोलले असते, एक दोन जणांचा कडक कारवाई झाली असती तर येणाऱ्या काळात एसटी कर्मचाऱ्याला मारहाण थांबली असती. हे जे संडास बाथरूमचे जे छोटे छोटे प्रश्न ते आगार प्रमुखाला बोलले असते, का तुमच्या आगारात मुक्कामाला आलेल्या कर्मचाऱ्याला पाणी भेटत नाही, का संडास बाथरूम सोय होत नाही, असं जर बोलले असते हे प्रश्न सुटले असते. काही काही आगाराला 4-4 5-5 घंटे डेप गाडी उशिरा मिळते तरी पूर्ण कंप्लीट शेड्यूल करावं लागतं, त्या आगार प्रमुखाला बोलले असते. हे छोटे प्रश्न आहेत, पण तुम्हाला या कामगारासाठी वेळ नाही. उग विधानसभेच्या तोंडावर कुठेतरी तिकीट मिळवण्यासाठी, कुठेतरी मंत्रिपद मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याला भावनिक करून कर्मचाऱ्याची ताकद आपल्या पाठीमागं आहे असं दाखवून चॉकलेट देण्याचा प्रयत्न करू नका. पडळकर साहेब, तुम्हाला तुमचं राजकारण लखलावं आहे, परंतु आमच्या भोया भाबड्या कर्मचाऱ्यांना कुठंतरी भावनिक करून त्यांना पुन्हा दिशाभूल करू नका, एवढीच विनंती करून कर्मचारी बांधवांनो, आपल्या कर्मचाऱ्यांचं नेतृत्व हे आपल्या कर्मचाऱ्यांमधील असलं पाहिजे, एवढंच सर्वांनी विचार करावा, एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.